पहिला सेमी सुटला. पहिल्या सेमीत एक गाडी पास झाली आणि इकडे आता सहा गाड्या चढत चालू आहे. पहिला गुलालाचा मानकरी कोण होतोय? सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली बाजी नावा सुटला. सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवले. कोण होतोय दुसरा गुलालाचा मानकरी? सुंदर अशा लढती चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आता तीन गाड्यामध्ये. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? बऱ्याच काशानी नाथ आहे आणि आपल्याला पाहायला मिळते. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? इकडे अर्जुन पळतोय, तिकडे सर्जा पळतोय. लढत चालू आहे. क्षणाला बाजी कोण मारतोय आणि मध्ये भुंडा चिटाकला. शेवटच्या क्षणी पुढे येऊन ओव्हरटेक केलं. सुटला सेमी फायनल या मैदानातला चार सुटला, एक बाद झाला. त्याने दुसऱ्याला थोडासा अडथळा निर्माण केला. आता लढत चालू आहे. कोण होतोय चौथा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? अतिशय सुंदर अशी लढत आहे. मड्याला महबूब आणि महबूब अतिशय सुंदर आणि
एका मैदानात एक नंबरचा मानकरी मेहरबान, एक नंबरचा मानकरी. नाव काय? सिकंदर. गाव?
सेमी सुटला आणि पाचव्या सेमीमध्ये एकूण सात गाड्या पळत आहेत. सात जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. आणि कर्णोडकर आणि इकडे आर्या.
विदर्भ सहावा सेमी सुटला आणि या सहाव्या सेमीत सहाच गाड्या आहेत. सहा गाड्यापैकी एक जण फायनल साठी पात्र ठरणार आहे. कोण होतो फायनलचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. आल्याला सिकंदर आहे, तिकडे भिवरे आहे, तिकडे पड्याल तुफान आहे.
सिकंदर.
अतिशय सुंदर आणि शेवट निकाल गेला. सेमीफायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये पाच गाड्या पाहतात. पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नशिबी गुलाल आहे? गुलाला असा असताना नशिबाची सुद्धा साथ लागते आणि माणसाचा सुद्धा प्रयत्न लागतोय. अतिशय सुंदर आणि.